आज आहे तीन जून दोन हजार पंचवीस आणि मी आलो आहे माझ्या सेलू तालुक्यामध्ये आमच्या मामाच्या गावी आणि मामाच्या शेतीमध्ये आणि आज या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, दोन हजार वीसला आलो होतो त्यावेळेस नेमकी मामा आमचे लिंबू लावू लागले, तर त्यावेळेस आलो तर हे बघा पाच वर्षामध्ये फळं निघाले. तर मी आता विचारलं तर किती एकर आहे, तर पाच एकर आहे. तर ते म्हणले, मी विचारलं मग ते किती पैसे होते दरवर्षी, तर त्यांनी सांगितलं कधी अकरा लाख होते, कधी नऊ लाख होते, कधी बारा लाख होते, असं त्यांनी उत्पादन सांगितलं. तर या ठिकाणून मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, सहा तारखेपर्यंत तुम्ही शेतीची कामं करून घ्या. राज्यामध्ये सात, आठ, नऊ, दहा त्या दरम्यान राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की परत काय करा, ही सात आठ नऊचा पाऊस पडल्याच्या नंतर अकरा, बारा आणि तेरा तीन दिवस उघड राहणार आहे. पण राज्यामध्ये मात्र तेरा जून पासून ते सतरा जून मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी अतिवृष्टी देखील होईल, काही काही ठिकाणी पूर देखील परिस्थिती राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे तेरा जून ते सतरा जूनच्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. म्हणून जर सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं, ज्यांची शेतीची कामे राहिली असेल तर तुम्ही काय करा, ह्यामध्ये आणखी सहा तारखेपर्यंत करून घ्या. ज्यांच्या जमिनीमध्ये ओला असेल तर तुम्ही पेरणीचा निर्णय स्वतः घेऊ शकता.